नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मोडनिंब बाजारात. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजारची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांना बघायला मिळते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आजचा मोडनिंब बाजार. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि प्रत्येक बाजारचे, सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार, असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्याला चॅनलवरती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायी, गाभण गायी असतील, वेलेल्या गायी, पार्ट्या गायी, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार मामा.
नमस्कार नमस्कार.
बर, आज किती गाय आणल्यात?
आज अकरा गाय आणि एक म्हैस आहे बारावी.
अकरा गाय आणि बारावी म्हैस आहे.
हा,
कशा कशा गाय दाताला आज?
दाताला सहा दात, दोन दात, चार दात जुळलेल्या काय आहेत.
चार जुळल्यापासून आहेत सगळ्या, गेला असा माल आहे.
हा, गेला असा माल आहे बारका, एकदम बारक्यातली बारकी सुद्धा गाय आहे आज आपल्यापाशी.
बर बर, कसा वाटतोय आज बाजार?
बाजार आज आता पावसामुळे थोडासा गार आहे आज एकदम,
पावसामुळे गार आहे, शेतकऱ्यांना ये यायला कायला जमत नाही,
कारण सगळीकडेच बारीक चिरचिर चालू आहे ना, त्यामुळे शेतकरी आज घरी आराम करायच्या नादात दिसतोय जरा.
आराम करायच्या नादात आहे. आणि आपल्या तर आज भरपूर गाय आहेत त्या.
हा हो,
अं, काय सांगता या गाईचं?
ही एक लाख वीस हजार आहे, सहा दात वासर आहे, दुसऱ्या हाताचा आहे.
दुसऱ्या येताच आहे. शास्त्राला एकदम
शास्त्र नंबर एकचा आहे, पहिला रोल दहा अकरा लिटर पिळलेला वासरू,
जोरात, कमी जास्त होईल बघा किंमत. कसं वाटतंय सांगा. ठेप्यालाही एक नंबर वासरू आहे.
सडा सोकटा काळी आहे ती, त्याचे काही प्रॉब्लेम नाही कुठलाच.
बारामतीकडल्या साईड सारखा आहे आपल्या भागातला शेतकऱ्याचा गोळा केला.
नाही नाही, आपल्या भागातलीच आहे ती. ही सगळा माल शेतकऱ्याचा गोळा केलेला आहे.
त्याचं काय सांगता?
हे दोन दात वासरू आहे, याचं बी एक लाख वीस हजार रुपये सांगतोय.
दोन दात आहे बघा, कशा ऑर्डर केली आहे बघा, एकदम जोरात. कुठेही तुम्हाला इथं एक पण चूक सापडणार नाही किंवा बटा सापडणार नाही. दोन दात वासरू. आणि पलीकडलं
ही पण दोन दातच आहे, ही एकाच मालकाचा जोड आहे, एका मालकाचा जोड आहे.
एकाच मालकात जोड. कसा सुटला?
ही सांगायला त्याचं पण एक वीसच, लय सांगत बसायचं नाही शेतकऱ्यासाठी.
हा,
घ्यायला शेतकऱ्यांना आता सध्याला चांगल्या आहे त्या त्या पाड्या आपण दीड न एक चाळीस न पहिले विकलेल्या आहेत.
विकलेलं आहे त्या.
आज आता परिस्थिती तशी राहिलेली नाही, कारण बाजारात आता रिवर्स जे आहे त्या रिवर्समध्ये जे काय पॉइंटला तीस पैसे पन्नास पैसे अशा पद्धतीने ठेवलाय का, त्या अठ्ठावीस रुपयाच्या आसपास शेतकऱ्याला दर पडतोय.
हा, हम्म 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 हा, बरोबर आहे. तीस पडत नाही.
आणि हा तीस रुपये काय पडत नाही. आणि शासनानं पाच रुपये जे जाहीर केलंय, हे पाच रुपये शासनानं जाहीर केलेलं अजून एकाही शेतकऱ्याच्या, म्हणजे ही नवीन केलेलं आहे, पहिल्यातलीच जवळपास तीस टक्के ते चाळीस टक्के लोक अजून राहिलेली आहे ती.
हम्म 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 राहिले. बरोबर.
आणि आता नवीन जाहीर केलेल्याचं कुणाच्या खात्यावरती एक रुपये शासनानं अजून टाकलेला नाही, कारण लाडकी बहीण योजना जी आहे का ती शेतकऱ्याच्या मुळावर उठली.
हा हा.
आता त्याला शेतकऱ्याचं जे काही जाहीर केलंय अनुदान, हा त्याचं कौतुक चालू आहे आणि त्याच्या अनुदानामुळं काय शेतकऱ्याच्या खात्यावरती दुधाचं अनुदानाचे पैसे अजून आलेले नाही, असा विषय आहे.
उठले आणि त्याचंच कौतुक चालू आहे सगळीकडे. हा. आलेलं नाही तर बहिणीपेक्षा जर दाजी खुश ठेवला तर परिवार खुश राहील हे समजत नाही.
नाही आता अं, बहीण त्यांनी खुश ठेवायची म्हणजे मताच्या स्वरूपातनं त्यांना वाटलं आता बहीण जर आपण जवळ केली तर बहीणच कुटुंब प्रमुख झाली ना आता घरी प्रत्येकाच्या, मग ती दाजी असंच राही ना का आपला दारू रुपयात रस्त्याने पडेल, बहीण आपली खुश ठेवली की आपल्याला मत येतील, असा एक त्यांचा संभ्रम अवस्थेत.
बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> बरोबर. बऱ्याच लोकांचं असं बी मत आहे की अशा योजना करण्यापेक्षा जर तुम्ही शेती भावाला माल दिला किंवा दुधाला जर दर दिला तर सगळे परिवार व्यवस्थित सुखी राहतील.
<clears throat> योजना देण्यापेक्षा योग्य दर जे हमी भाव आहे का नाही बाबा पस्तीस रुपये हमी भाव दुधाला दिला तर ही गाया सांभाळणारी त्यांची लाडकी बहीणच सांभाळते हो.
हम्म. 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
बघ गाया सांभाळायला अं, दाजी सांभाळत नाही.
<laughs> बहीण सांभाळ.
प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये ह्या सगळ्या गायाचं संगोपन करणाऱ्या प्रत्येक महिला भगिनीच आहे त्या.
हम्म.
त्यामुळं त्यांनी जर समजा बाबा ही अनुदान देण्यापेक्षा गॅसची सवलत दिली असते डायरेक्टली, की ह्या दुधाला दर हमी भाव दिला असता, शेतीमालाला हमी भाव दिला व्यवस्थित सरकारनं, तर सरकारला एवढ्या योजना राबवायची गरज पडत नाही.
हम्म. हम्म.
काय बी कशाला बी अनुदान देत बसायची.
पडत. बरोबर.
म्हणजे ही सध्याला मतासाठी दिलेलं चॉकलेट आहे, पदरात पडेल एक दोन महिना पुन्हा सगळं वाऱ्यावर जाणार आहे.
वाऱ्यावर जाणार.
हाय असं जनजीवन लोकांना जगावं लागणार आहे रेग्युलर. त्यामुळं सध्याची परिस्थिती अशी आहे की हे शासन फक्त सत्तेत येण्यासाठी काय पण अशा सध्याच्या परिस्थितीत आहे.
हम्म. हम्म. आता ह्या गाईच्या कानामध्ये आणि ह्या गाईच्या कानामध्ये फरक आहे, मग ते कुठल्या कानावरनं गाय जास्त दूध दिल अशी कशी ओळखायची जात टक्केवारीची?
हा आता ह्याचं जे जास्त गोल कान असतं ते का काय गायचं जे कान एकदम गोल असतं तर एकदम तोंड छोटंसं लहान असतं या काय, मग त्याची जातीची क्वालिटी जातीला ती एक नंबरची गाय राहते या.
हम्म. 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 बर.
आता हिचीच आहे का नाही, हिच्या अंगावरती शिरा उमटलेली आहे त्या, म्हणजे हिला एका चांगल्या सिमेंटचा क्रॉस आहे, म्हणजे तिच्या शे कासावरती पण शिरा उमटणार, कास जास्त मोठी दिसणार नाही, पण मोठ्या गाईला जेवढं दूध निघत नाही तेवढ्या वासराला दूध निघणार.
हम्म. बर. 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 बरोबर, दूध दे. बर बर बर.
हा ही म्हणजे ही ह्याच्यातली खासियत आहे.
हम्म.
म्हणजे ह्याचं तोंड थोडं लांबकं आहे, ह्याचं तोंड एकदम छोटं आहे, ह्याला क्रॉस आलेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी जे सेक्स सिमेंटचा क्रॉस असतो का तो ह्या वासरात आलेला आहे आणि ही एच एफ मध्ये आलाय, ही ह्याच्यातला फरक आहे.
हा. बर. हा हा. चांगल्या ब्रीडचं. हा हा. हम्म. याच्यात मग. हम्म.
आणि ह्याच्यात आणि ह्याच्यात ही वासरू डेन्मार्कचा आहे, ह्याच्यात फरक म्हणजे आणखीन वेगळ्याच पद्धतीनं राहतो.
म्हणजे प्युअर ब्रीडच आलंय डेन्मार्क.
हा ही ब्रीड आले, त्या ब्रीडला काय दुधाचं टेन्शन घ्यायचं नाही, सांभाळणाऱ्या शेतकऱ्याला हे नंबर एकचं वासरू आहे. म्हणजे काय पाहिजे असतं शास्त्र, साडा पारंब, त्याच्यातलं अंतर, पुढं मागं त्याचा ठेपा कासाचा काय त्याचा चौक जी काय बांधा म्हणजे त्याची जात, तोंड, कान, ज्या काय गोष्टी लागायच्या त्या त्याच्या पाठीचा कनाटापासून जे असेल ते पायाची सरळ रचना संपूर्ण असा असा वाकडा पाय नाही त्याचा, पूर्ण दोन्ही पाय सरळ आहेत.
हम्म. हम्म रचना आणि अंतर किती अंतर, बरोबर आहे. हम्म
ही जी काय रचना आहे का गाईची, ह्या रचनेनुसार ही वासरू म्हणजे कुठेही कशातही कमी पडत नाही.
डेन्मार्क ते डेन्मार्क.
डेन्मार्क ते डेन्मार्कच. त्याला कमीत कमी तीस लिटर पिळायचं आणि चांगल्या सांभाळणाऱ्यानं तिथनं पुढचंच पिळायचं.
बर ठीक आहे.
ही ही वस्तू चार येतं पाच येतं कोणी बी पिळू द्या, त्या माणसासाठी ती एकदम शेतकऱ्यासाठी सुपिरियर वस्तू आहे.
क्वचित ब्रीडच्या गाय येतात बघा, त्या डेन्मार्कचं वासर आहे सापडते.
आणि ही काय सहा महिन्यात नाही आकारदी वस्तू सापडते.
आज काय सांगता तुम्ही याचं?
हे जे एक साठ सांगते या,
एक साठ सांगायला बघा. दाताला दोन दादा बघा.
दाताला दोनच जात आहे,
डेन्मार्कची जाती सगळ्यात हाईट घेते, लांबी रुंदीला जोरात.
हाईट घेते नाही ते म्हणजे चौक बांधा याचा कुठं बी काय पण बघा तुम्ही, संपूर्ण फिरून बघा त्याचा व्हिडिओ मध्ये का ती ती जी ठेपा त्या सगळ्या गोष्टीचा.
तशी डेन्मार्क आणि एच एफ दोन्हीतला फरक हे आपण मागच्या दोन बाजारी पण दाखवलेला होता, बघू शकता. एकदम पायामधलं स्ट्रेट अंतर, उभा राहण्याची पद्धत, पायामधलं अंतर एक ते दीड फूट अंतर. आणि एच एफ ची गाय साईडची एच एफचं पण बघा कसं आहे आणि हिचं पण बघा किती फरक आहे. सांगणार जे बघतायत त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगावं की एच एफ आणि डेन्मार्क मध्ये किती फरक दाखवतो.
ए आपा गाय आणायला जावा, कुठं लावली गाडी?
पायामध्ये उभं राहण्याची स्टाईल, सडामधलं अंतर, पाक, पुढं अजून घेर आहे बघा डेन्मार्कला, त्या घेऱ्यापर्यंत वासराची कास जाणार आहे.
जावा जा, अजून एक जण जा. ए या काय गाय आणायला जा,
तर आरामशीर तीस लिटर पहिल्या व्याताला पिळायसारखं वासर आहे बघा.
तिकडं लावली.
डेन्मार्क ते डेन्मार्क, एच एफ ते एच एफ, एक नंबर. आता बाकीच्या गाय बघू आपण,
पैसे मला काल जर शनिवारी बी तुमच्याकडे बी नाही माझ्याकडे.
यांच्याच दावणीतल्या गाय आहेत. आणि ह्याचं काय सांगता?
ही तिसरी आताची गाय, हिला चोवीस लिटर दूध पिळलेली आहे, सत्तावीस तारीख आहे याची.
तिसऱ्या व्याताची गाय, सत्तावीस तारीख आहे.
हा
आणि पहिले
ही एच एफचं येलेलं आहे, दोन दात आहे.
दोन दात एच एफ.
हा परवा दिवशी येले.
बर
ती पण दोन चार दात आहे, ती पण येले परवा दिवशी. याच्या त्याला आज पाचवा दिवस आहे.
बर बर त्याचं सिस्टीम लय भारी दिसते हो. त्याचं कातन पण मऊ आहे, लांबी जास्त आहे, सड कॉम्पॅक्ट आधार आहे, दूध देईल,
कमी टक्केवारीच्या गाईला एक चांगलं सिमेंट भरून तयार झालेली उत्पत्ती आहे ती.
उत्पत्ती आहे. बर
आणि ह्या ह्याच्या पुढचं ह्याला चांगलं ब्रीड भरल्यानंतर तिथनं पुढचं ब्रीड चांगलं होणार, पण आताचं ही ब्रीड एवढं म्हणजे क्रॉसमध्येच राहणार आहे.
क्रॉस आहे. काय सांगताय?
त्याचं होय पंच्याण्णव हजार.
हम्म पंच्याण्णव हजार फक्त.
हम्म.
आणि ह्याच्यापासून चांगली होणार ब्रेड भरून, ते चांगलेच होणार तुमच्या दावणीला. तर सगळ्यात
ती एक येलेली आहे, त्या ती यायला झालेली आहे.
ती एक व्यायला झालेली आहे बघा, एक गेलेली आहे. एकदम मापात पाहिजे अशा ब्रीडच्या गायीपासून दोन दात, चार दात, सहा दात गायीपर्यंत गाय आपल्याला मिळतील मामा.
ही म्हैस आहे.
बाजार कुठला कुठला करता आणि घरचा पत्ता सांगा.
बाजार आता सध्याला तर दोनच करतोय, एक मोडनिंब आणि सांगोला, हे दोन बाजार फक्त आता करतोय.
हा
पहिलं आपण बारामती बाजार एक करत होतो, पण आता सध्याला आपल्या भागात परिसरामध्ये चांगला माल शेतकऱ्याचाच मिळतोय आणि शेतकऱ्याचा माल घेऊन शेतकऱ्याला देणं योग्य आहे.
हम्म बर
व्यापारावर व्यापार झाला तर ती गाई दाटकी जाती, शेतकऱ्याला पण महाग घ्यावी लागती, आपल्याला पण विकायला जास्ती.
बरोबर बरोबर.
त्यामुळं आता सगळा जे माल आहे ते आपला शेतकऱ्याकडनं आहे आणि शेतकऱ्यालाच देतो. म्हणजे फक्त वन ओनर म्हणतात का तसा, नाहीतर टू ओनर झाला की मग प्रत्येकाला दहा दहा वाढलं तर गाई महाग होती, असा विषय आहे.
हा हा महाग होते. आता हाही व्यवस्थित सुटतील तुमच्याकडून.
आता व्यवस्थित सुटतात, काय होलसेल मधनं बरेच व्यापारी आपल्याकडनंच माल घेऊन जाते आणि सांगोल्याला मांडते, असा प्रकार आहे.
बरोबर आहे. अं, नंबर एक तुमचा सांगा की.
म्हणजे आता हा सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
हा सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर. कुर्डूमध्ये जर तुम्ही आला कधी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, त्यांच्या गोट्यात आता सध्या गाय किती आहेत?
आता सगळी जनावरं त्र्याऐंशी आहेत गोट्यावर, म्हशी, गाई, वासरं.
त्र्याऐंशी जनावर आहेत बघा. तर तुम्हाला तुम्ही कधीच नाराज होणार नाही. तुम्हाला पाहिजे अशी गाय तुम्हाला गोट्यातनं पण मिळेल, बाजारात आला तर बाजारातनं पण मिळेल. आणि सगळा टॉपचा माल आहे बघा. आणि कसं वाटतंय डेन्मार्क ते पण कमेंटमध्ये सांगा, आणि कशी वाटली दावण आणि त्यातली तुम्हाला कोणती गाय आवडली ते पण कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.